श्री स्वामी समर्थ. नमस्कार. पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचे आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो आणि तुमच्या आयुष्यामध्ये जे काही दुःख अडचणी आहेत ते सर्व दूर हो, हीच मी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा आपला व्हिडिओ अर्थातच उद्या ललिता पंचमी आहे पहा, म्हणजेच नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये पहा, म्हणजे उद्या पाचवी माळ आहे आणि उद्या ललिता पंचमी आहे. तर या ललिता पंचमी ही पहा नवरात्रामध्ये म्हणजे पहा वर्षातून एकदाच येत असते, त्यामुळे या पंचमीला भरभरून असं महत्त्व आहे. जसं की पहा वसंत पंचमी असते, म्हणजे त्या वसंत पंचमीला सुद्धा आपण सरस्वती मातेची पूजा करत असतो. तसंच या ललिता पंचमीला सुद्धा पहा आपण सरस्वती मातेची पण पूजा करत असतो. तर पहा या ललिता पंचमीच्या दिवशी म्हणजेच मी तुम्हाला थंबनेलमध्ये सांगितलं आहे की प्रत्येक आईने आपल्या मुलांच्या इथे लिहा फक्त एक अक्षर, मुलांची प्रगती कोणीही थांबवू शकत नाही आणि वर्षातून एकदाच जुळून आलाय पहा हा योग, त्यामुळं या योगावर तर आपल्याला ही सेवा नक्की करायची आहे. तर आपण या नवरात्रामध्ये जसं प्रत्येक देवीचं एक एक रूप असतं, तसं नऊ दिवसांची आपण सेवा करत असतो. दुर्गा सप्तशतीचा पाठ आपण करत आहोत किंवा ज्यांना रोज जमत नाही त्यांनी नऊ दिवसामध्ये का होईना एक पाठ आपण करणार आहोत. तसंच पहा आपल्या मुलांच्या भविष्यासाठी सुद्धा आपल्याला हा फक्त वर्षातून एकदाच करायचा उपाय नाही आहे, तसं पण आपण आजपासून पण सुरुवात करू शकतो या ललिता पंचमीपासून. तसं दर महिन्याला अमावस्याच्या नंतर पाचवी माळ म्हणजे पाचवी जी तिथी असते पंचमी, त्या दिवशी आपण मी जो आज उपाय सांगणार आहे तो आपण दर पंचमीला करायचा आहे. कारण मी याच्या अगोदर पण सांगितलेलं आहे की पंचमीच्या दिवशी आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी, मुलांच्या भविष्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर पहा आता जास्त वेळ न घेता मी तुम्हाला सांगते, कारण मी या अगोदर पण सांगितलेलं आहे. पण या ललिता पंचमीच्या दिवशी तुम्हाला विशेष म्हणजे सरस्वती मातेची सुद्धा पूजा करायची आहे. तर आता आपल्या घरामध्ये सरस्वती मातेचा फोटो आहे, मग तो रोज आपण वरती जर नसेल ठेवत तर आपण आज तो फोटो काढायचा आहे जर असेल तर, आणि नसेल तरीसुद्धा तुम्ही ना आवर्जून सरस्वती मातेचा फोटो एक आणायचा आहे पहा आपल्याला. आणि आपली मुलं जिथं अभ्यास करायला बसतात ना, म्हणजे त्या टेबलवर त्यांच्या वह्या पुस्तकाच्या तिथं आपण एक छोटा का होईना पण एक सरस्वती मातेचा पुस्तकाचा म्हणजे एक पा फोटो आणायचा आहे. तर आपल्याला या सरस्वती मातेची आपल्या मुलांकडून पूजा करून घ्यायची आहे. पूजा म्हणजे वेगळं काहीही नाही आहे, तुम्ही एक पिवळं फूल वा आणि तुम्ही ते पुळ पिवळं फूल मुलांना म्हणा एवढं सरस्वती मातेच्या फोटोला अर्पण करा. आणि तुम्हाला धूप अगरबत्ती वगैरे काय करायचं असेल तर तुम्ही ते वेगळं असं करू शकता, पण विशेष काहीही नाही आहे. कारण जिथे सरस्वती माता आहे तिथे लक्ष्मी मातेला यावंच लागतं, पण जिथे लक्ष्मी माता आहे तिथे सरस्वती माता नाही आहे. जिथे लक्ष्मी माताला म्हणजे सरस्वती माता आहे तिथे लक्ष्मी मातेला यावंच लागतं पहा, कारण आपल्या जिभेवरती सरस्वती माता बसते आणि आपली जर वाणी सुंदर असेल तर आपल्याकडे लक्ष्मी माता ही आकर्षित होत असते. त्यामुळं आणि आजच्या या जीवनामध्ये, धकाधकीच्या जीवनामध्ये किंवा हे जे आपण आत्ताची जी पिढी चालू आहे ह्या पिढीला शिक्षणाची खूप गरज आहे पहा, कारण त्यांचं शिक्षण इतक्या स्पर्धा चालू आहेत, त्यामध्ये आपण आपल्या मुलांवर चांगले संस्कार करणं हे खूप गरजेचं आहे पहा. आता आपल्या आसपास जिथं कुठं जर स्वामी समर्थ महाराजांचं केंद्र जर असेल तर नक्की तुम्ही रविवारच्या दिवशी बालसंस्कार केंद्र पहा, म्हणजे ते बालसंस्कार तिथे क्लास होतो पहा, म्हणजे एक तास असतो बालसंस्कार केंद्र, तर तिथे पण आपण मुलांना आपल्या पाठवू शकतो एक तासासाठी पहा, एक दोन तासाचं होतं. कारण का पहा मुलांना आईवडिलांशी कसं वागायचं किंवा आपल्या इतर मित्रांसोबत कसं वागायचं, मोठ्या माणसांसोबत कसं वागायचं किंवा देवाची पूजा कशी करायची, मंत्र स्तोत्र कसे म्हणायचे, हे पहा संस्कार मुलांवरती तिथं बालसंस्कार केंद्रामध्ये गेल्याच्यानंतर मुलांना भेटतात पहा. त्यामुळे आपण ते पण एक दिवस आठवड्यातून आपण पाठवू शकतो रविवारच्या दिवशी आपल्या मुलांसाठी, ते खूप चांगलं आहे आणि खूप गरजेचं पण आहे पहा मुलांसाठी. आणि तर आता हे झालं सरस्वती मातेची पूजा करायची आणि बालसंस्कार केंद्राचं. पण मी तुम्हाला सांगते की आपल्याला उद्या ललिता पंचमीला पहा, म्हणजेच दर पंचमीला, जसं वसंत पंचमीला आपण कसं जास्त करून काय केलं जातं पहा, ललिता पंचमीला आणि वसंत पंचमीला पूजन केलं जातं आणि मधल्या पंचमीला केलंच जात नाही. तर तुम्ही पूर्ण वर्षाचे जसं ॲडजस्ट होईल, आता कधी कधी नाही शक्य होत, आपण घरीच नसतो किंवा इकडे असतो तिकडे असतो, तर त्यावेळेला नाहीच ॲडजस्ट होत. पण पहा आता ही उद्या पंचमी आहे तर आपल्याला काय करायचं आहे पहा की आपले मुलं जे आहेत तर शिकत आहेत लहानपासून मोठ्यांपर्यंत, किंवा कोणी डिग्री घेत आहेत, कोणी इंजिनिअरिंगची डिग्री घेत आहे किंवा नेटची किंवा आपली सी ई टीची या परीक्षा देत आहेत, तरीसुद्धा आपण त्या मुलांच्यासुद्धा जिभेवरती हा हे अक्षर काढू शकतो. तर पहा आपल्या मुलांना आपल्यासमोर बसवायचं आहे पहा. आणि आता तुम्हाला ह्यासाठी वस्तू काय लागणार आहे तर तुम्हाला एक दर्भाची काडी लागणार आहे आणि एक मध लागणार आहे पहा. मधाची बॉटल पण तुम्हाला आपल्या याच्यावरती स्टॉलवरती आपल्या स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्राच्या तिथं वस्तू भेटतात पहा, तिथं तुम्हाला एक मधाची छोटी बॉटल भेटून जाईल, दर्भाची काडी पण तुम्हाला तिथं मिळून जाईल किंवा पूजा साहित्याच्या कुठल्याही दुकानात तुम्हाला मिळेल. आणि जर तुम्हाला दर्भाची काडी नाहीच मिळेल, आता घ मध जो आहे तो प्रत्येकाच्या घरामध्ये मध असेलच पहा, तर तुम्ही सोन्याच्या काडीने सुद्धा हे मी सांगितलेलं अक्षर काढू शकता किंवा तुम्ही दर्भाच्या काडी जर नाही मिळाली तर सोन्याच्या किंवा चांदीच्या काडीने सुद्धा तुम्ही काढू शकता. ना आता अगदीच जर नाही काही मिळालं तर अगर अगरबत्तीच्या काडीने सुद्धा काढा किंवा हाताने काढा. आता नाहीच काही मिळालं तर, पण जर सोन्याची काडी, चांदीची काडी किंवा तुम्हाला दर्भाची काडी मिळाली तर अतिशय उत्तम. तर त्याने आपल्याला काय करायचं आहे, मुलांना समोर बसवायचं आहे आणि सरस्वती मातेचा एक बीज मंत्र आहे पहा आपल्याला तो ऐम, ऐम म्हणजे आता कसा पहा तुम्हाला मी दाखवते की ऐम हा अशा प्रकारे आपल्याला हे एडक्याचा आणि त्याच्या डोक्यावरती एक मात्रा आणि वरती त्या मात्र्यापाशी एक टिंब असा ऐम, पूर्ण ऐम हे अक्षर आपल्याला असं तुम्हाला दिसतंय, अशा प्रकारे तुम्हाला पूर्ण ऐम अक्षर काढायचं आहे मुलांच्या जिभेवरती, कारण हे काढायचं आहे. आणि आपल्या मुलांकडून सरस्वती मातेची आपण पूजा करून घेतल्याच्या नंतर आपल्याला एक मंत्र पण म्हणून घ्यायचा आहे. आणि तो तुम्ही आता मुलं जास्त जर मोठी मुलं असतील तर एक माळ वगैरे ते करू शकतात, पण जर लहानच मुलं असतील तर तुमच्या पाठीमागे पा एकदा का होईना त्यांना हा मंत्र म्हणायला लावायचा. ओम ऐं ह्रीं क्लीं श्री सरस्वते बुध बुधजनन्ये स्वाहा. ओम ऐं ह्रीं क्लीं श्री सरस्वते बुधजनन्ये स्वाहा असा हा मंत्र आहे. तर हा आपल्या मुलांकडून आपण म्हणून घ्यायचा. मुलं जर लहान असतील तर आपण स्वतः म्हणायचा, मुलं मोठी असतील तर त्यांना मा पाठीमागं म्हणाय म्हणजे थोडे ऐकण्यासारखे असतील तर त्यांना आपल्या पाठीमागे म्हणायला लावायचा, आणि एकदमच मोठी मुलं असतील तर त्यांना जप करायला लावायचा. हा पा सरस्वती मातेचा मंत्र आहे. आणि मुलांच्या जिभेवर मी तुम्हाला सांगितलं हे अक्षर ऐम हे अक्षर काढायचं आहे. हे अक्षर सरस्वती माता मुलांच्या वाणीमध्ये येते. पहा, सरस्वती मातेची आपल्या मुलांच्या शिक्षणासाठी खूप गरज आहे, त्यामुळे आपल्याला ऐम हे मुलांच्या जिभेवरती काढायचं आहे. अभ्यासात खरोखर मुलांच्या प्रगती होईल, केलेला अभ्यास लक्षात राहील, अभ्यास करण्याची मुलांना इच्छा होईल पा, कारण मुला सरस्वती मातेचा ऐम हा बीज मंत्र त्यासाठी आपल्याला मुलांच्या जिभेवरती काढायचा आहे. आणि मुलांची खरंच आता जर मुलांनी अभ्यास केला, केलेला अभ्यास लक्षात राहिला तर मुलांची प्रगती कोण थांबवू शकणार. त्यासाठीच आपल्याला पहा उद्या ललिता पंचमी आहे, तर या ललिता पंचमीच्या दिवशी आपल्याला मुलांसाठी हा उपाय नक्की करायचा आहे. इथून पुढच्या दर पंचमी जेव्हा येतील तेव्हा तुम्ही हा उपाय करू शकता. तर पहा आजचा व्हिडिओ एवढाच होता की उद्या ललिता पंचमी आहे आणि ललिता पंचमीच्या दिवशी आपल्या मुलांच्या जिभेवर हे ऐम हे अक्षर आपल्याला लिहायचं आहे अशा पद्धतीने मी जसं सांगितलं आहे तसं. तर चला आजचा व्हिडिओ संपवते इथेच आणि झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी अर्पण करते. तुम्हाला जर व्हिडिओ आवड आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच नवीन माहितीपूर्ण छान छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.